कोण होत त्या शिस्पेच्या उद्घाटनाला उपलब्ध कोणी त्या शिस्पेच्या संचालकांची तारीफ केली कोण व्यक्ती होता जो म्हणता शिस्पेचे लोक सगळे माझे नातेवाईक आहेत कोणाचे कार्यकर्ते होते है? जे एजंट म्हणून शिस्पेच्या लोकांचे पैसे जिल्ह्यामध्ये गोळा करत होते शिस्पेचा घोटाळा हा या जिल्ह्यामधला दिवसा टाकलेला दरोडा आहे मागच्या सहा महिन्यामध्ये काय झालं या जिल्ह्यामध्ये काय चाललंय कशा प्रकारच्या चा जिल्ह्यामध्ये चालत आहेत हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार सिस्पेच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांचे पैसे लो वाटण्यात आला तालुका असेल पारदेव तालुका असेल नगर शहर असेल हजार कोटी रुपये गोर गरिबांचे आयुष्यातले कमवलेले त्या सिस्पे कंपनीमध्ये मध्ये गेले मुली बोलायला तयार आहे का माझी पत्रकार माध्यमांना प्रश्न आहे कोण होत त्या सिस्पेच्या उद्घाटनाला उपलब्ध कोणी त्या सिस्पेच्या संचालकांची तारीफ केली कोण व्यक्ती होता जो म्हटला हे सिस्पेचे लोक सगळे माझे नातेवाईक आहेत कोण होतं तो त्या सिस्पेच्या पैशाच्या माध्यमातून घेतलेल्या मोटरसायकलीच्या वाटपाच्या कार्यक्रमाला उपस्थित होता कोण होत होते जे एजंट म्हणून लोकांचे पैसे जिल्ह्यामध्ये गोळा करत होते हजार कोटी रुपये गायब होऊन जातात लोकांचे जा प्रपंच घडायला लागले पण या सगळ्यांचा मागचा सूत्रधार कोण हे अजूनही जिल्ह्याला कळालेलं नाही आणि का कोण दाखवणार आणि म्हणून माझ्या पत्रकार माध्यमांना विनंती आहे की या जिल्ह्याच्या गरीब जनतेपुढे तुम्ही त्या सगळ्या व्हिडिओ अनेक दाखवल्या पाहिजे की कोण म्हणत होता हे माझे नातेवाईक आहेत कोण होतं त्या कार्यक्रमाला त्या शिस्मेच्या पैसे माध्यमातून जेवढ्या मोटरसायकल विकत घेतल्या गेल्या त्याच्या वाटपाचा फोटो कोणाचा आहे जे एजंटला अटक झाले त्यांच्या एजंटला भविष्य कालावधीमध्ये अटक होणार आहेत बांदेच्या असतील शिवद्याचे असतील ते कोणाचे कार्यकर्ते आहेत शिस्पेचा घोटाळा हा या जिल्ह्यामधला दिवसा टाक्याला दरोडा आहे इन्फिनिटी पण त्यातलाच भाग आहे आणि म्हणून याचा विचार या, या हिमानगर जिल्ह्याच्या जनतेने केला पाहिजे एक तरी एक तरी आंदोलन झालं कशी पेच्या लोकांना पैसे मिळवण्यासाठी जे लोक इतर छोट्या छोट्या प्रश्नांना उपोषणाला बसतात का तुम्ही शिस्तेचा पैसा मिळावा म्हणून उपोषण केलं नाही का तुम्ही श्रीगोंदा आणि पारेर तालुक्याच्या जनतेच्या बुडालेल्या पैशासाठी लष्कर उतरले नाही का, जा जा शा शा ना का तुम्ही पोलीस स्टेशन पसि अबोधर मंडप टाकून झोपले नाही या प्रश्नाचं उत्तर तर द्यावं लागेल हे प्रश्न आणून तरी जाऊ शकत नाही कोणाला ना तरी या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल ज्यांना जबाबदारी जिल्ह्याची आहे त्यांचं सगळं काम जिल्ह्या बाहेर चालतो जिल्ह्यांच्या चाल। चाल। लोकांनी पुढे जायचं मला माहिती आणि म्हणून माझी आवर्जून विनंती आहे की आजच्या या मीटिंगमध्ये केलेल्या प्रत्येक आरोपाला उत्तर मिळालंच पाहिजे हा सिस्पेचा सूत्रधार कोण आहे ज्याचं उत्तर या अहिल्यानगरच्या जनतेला मिळालंच पाहिजे सूत्रधारांना दिल्लीला कोण घेऊन गेला त्याचं उत्तर मिळालंच पाहिजे तातत आहेत माझ्याकडे दात्याशिवाय मी बोलतही नाही आणि बोगस आरोप मी करतही नाही पण या अहिल्यानगर मध्ये झाला हा दिवस ठेवला दरोडा या शिगोंद्या तालुक्याला उद्ध्वस्त करणारा ठरला आणि म्हणून मला तो प्रश्न तालुक्यामध्येच जाऊन विचारायचा आहे की मला चाळीस हजार मताने माग ठेवून त्यांना काय मिळालं हा प्रश्न मी तिकडे जाऊन विचारू शकतो मला चाळीस हजार मत माग ठेवून त्यांचं काही गेलं नाही गेले फक्त ना पाचशे कोटी रुपये पाच वर्षामध्ये मी खासदार असताना एक रुपयाचा सुद्धा कुठंही जनतेचा पैसा पुढे असता भ्रष्टाचार उघडीस आला सोशल मीडियाच्या भावगुर्दीत विश्वासहरतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना नागरिकांना ती अप ओरिल मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रपोगंडा फक्त जनतेचा अजेंडा ये आनेवागा का जाणीवागा आहे जाणीवागा का आनेवाला आहे राजकारण मनोरंजित असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्स अप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्स अप ॲप सोशल मीडिया आणि वेबसाइट सोबत कनेक्टेड रहा